2 मिनटं परतून झाले. आता काढून स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण ह्याला. 2-2.5 पळे तेल टाकले. आता टाकत आहोत आपण कढीपत्ता, जिरे, कांदा, टमाटा आणि लसूण वाटून घेतले. 5 मिनटं परतून झाले. आता टाकत आहोत आपण लाल तिखट, बेडगी मिरची, हे घरचा काळा मसाला 2 चमच. तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकताय. आम्हाला जरा जास्तच तिखट लागतं, त्यामुळं जास्त टाकते. हळद, कांदा लसूण मसाला, थोडंसं हिंग, मीठ. 2 मिनटं छान भाजून घ्यायचं. आपले मसाले करपू नये म्हणून मिक्सर धुवून थोडंसं पाणी टाकले मी. आता टाकत आहोत हरभऱ्याची डाळ. आता टाकत आहोत आपण कोबी, स्वच्छ धुवून घेतली, फुलारा. एक 5 मिनटं झाकून ठेवत आहोत आपण आणि याच्यावरती पाणी. 5 मिनटं झालं, पाणी गरम झालं.
आता हे 10 मिनिटांनी आपली भाजी रेडी होईल. हे बघा, अशी तयार आहे आपली भाजी, फ्लॉवर आणि डाळ. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये सांगा. चला तर मग आवडलं तर.